हॅलो, हाय, नमस्ते, मी Kiran. Welcome to knbfamily. तुम्हा सर्वांचे KNB फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज वीरूच्या पप्पांना आणि मला आहे सुट्टी. तर वीरूच्या पप्पा आणि मी वीरूला छान अशा गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी घेऊन चाललेलो आहोत. पनवेलमध्ये जे काही छोटे छोटे गणपती बाप्पा आहेत, सार्वजनिक गणपती बाप्पा आहेत, तिथे आम्ही छान असं दर्शनाला चाललेलो आहोत. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतो की आम्ही कुठे कुठे चाललो आहोत ते. वीरू आणि वीरूचे पप्पा आता गेलेत खाली आणि मी पण निघाली आहे. तर चला पटकन मी पण चाललेली आहे आता.
आली मम्मी आज कुठलं घेऊन
कुठे आहे मनी तुझी? हे वीरूची मनी, मनी मनी आहे वीरूची.
कुठं बी राहते का मोबाईल?
मम्मी पण येते
मनीला पण घेऊन चाललास का? मग वीरू मस्ती करायला लागला बघा कसं थांबलाय गाडीवरती. अगं बस.
बाय.
तर बारीकसा पाऊस होता आणि आम्ही आलो पहिले पहिले panvelमध्ये, पनवेलच्या महागणपतीचे दर्शन घ्यायला. तर बघा इतकं सुंदर छान असं डेकोरेशन केलं होतं. वीरू आणि वीरूचे पप्पा आधी पोहोचले बघा, मी मागून त्यांचा व्हिडिओ काढत होते. इतकं छान मस्त महल टाईप डिझाईन केलं होतं आणि गणपती बाप्पा इतके मोठे बघून तर वीरू खूपच खुश झाला आणि तो बघा जाऊन पूर्ण पायाला दर्शन घेत होता. त्याला खूपच आवडतं असं काही, असं कुठे ठिकाणी वगैरे गेलो ना त्याला इतकी खुशी होते की काय सांगू, खूपच म्हणजे आनंदाने तो एकदम नाचतच असतो. तर पप्पा आणि वीरू बघा दोघंजण दर्शन घेत होते आणि मग मस्तपैकी म्हटलं की चला खूप छान असा व्हिडिओ काढते दोघांचा. तर बघा दोघांना इकडे बघा म्हटलं, पण ते काही बघायला रेडीच नव्हते. त्यांचं चालू होतं दोघांचंच मस्तपैकी. आणि बाप्पा इतके मोठे होते की मला शेवटी उभा कॅमेराच पकडावा लागला, कारण की आडव्या ह्याच्यामध्ये ते कॅप्चरच होत नव्हते. तर गणपती बाप्पा खूपच सुंदर होते. panvelcheganpati सुद्धा खूप छान छान असतात. तुम्ही जर panvelमध्ये राहत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल, तुम्ही सुद्धा व्हिजिट केलं असेल. आम्हाला अजून 2-3 गणपतीसुद्धा पाहायला जायचं होतं, पण ना पावसामुळे आम्ही गेलो नाही आणि वीरूला सुद्धा झोप आली होती, त्याच्यामुळे आम्ही मग 2 गणपती पाहिले panvelमधले आणि आम्ही निघालो घरी. आणि मला तर खरंच इथलं दरवर्षी डेकोरेशन जे आहे ना खूपच आवडतं आणि गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा खूप छान आहे. तर आम्ही निघालो होतो घरी, पण पाऊस आला म्हणून परत थांबलो आणि परत म्हटलं थोडा वेळ थांबूया इथेच, नाही तर बाहेर गेलो तर भिजून जाऊ. आणि वीरूच्या पप्पांना सुद्धा शॉपिंग करायची होती, थोडेसे कपडे घ्यायचे होते त्यांना. तर आम्ही ओल्ड panvelला आलो होतो, तर म्हटलं चला इथून मार्केटमधून ते सुद्धा काम जे आहे ते आपलं करून घेऊयात, म्हणजे कसं परत डबल डबल येणं होत नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही इथे गणपती बाप्पांचं दर्शन केलं आणि समोरच आम्हाला एक ड्रेसचं दुकान दिसलं, तर तिथे आम्ही त्यांना फक्त कपडे शिवून घ्यायचे होते, त्यासाठी आम्हाला पीस घ्यायचे होते. तर छान असं शॉप मोठं होतं, नवीनच ओपन झालेलं होतं. म्हटलं चला जाऊन बघूया. आणि तिथून आम्ही जे आहे ते 2-3 ड्रेस घेतले त्यांच्यासाठी आणि आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो, जो panvelचा पहिला मानाचा गणपती असतो तिथे गेलो. ह्यावर्षी तिथे मंदिराचं बांधकाम चालू आहे म्हणून साईडलाच थोडंसं असं गणपती बाप्पांसाठी छोटंसं डेकोरेशन केलं आहे. पण दरवर्षी इथे ना खूप छान असं बघण्यासारखं डेकोरेशन असतं, काहीतरी एखादं संदेश देण्यासाठी असं छान असं एखादं छान असं डेकोरेशन केलेलं असतं आणि खूप छान असतं. पण हे दरवर्षी बघू शकता, हा जो गणपती बाप्पा आहे ना हा वर्तमानपत्रापासून बनवलेला असतो. अगदी मस्तपैकी खूप छान सुंदर बाप्पा असतो हा सुद्धा. आणि पर्यावरणासाठी काही घातक नसलेले पदार्थांचा वगैरे यूज न करता छान असा वर्तमानपत्रांपासून बनवलेला बाप्पा आहे. तर इथलं सुद्धा मंदिर बांधकाम चालू होतं, त्याच्यामुळे जे आहे ते एक साईडला छान असं गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलं होतं, पण खूप छान होतं. थोडंसं छोटंसं केलं होतं पण खूप सुंदर होतं. तर झालं पनवेलच्या पहिल्या मानाच्या गणपती बाप्पांचं सुद्धा आमचं छान दर्शन झालं आणि आम्ही निघालो आता घराकडे. आणि त्या दिवशी मी काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण की इतका कंटाळा आला होता आणि वीरूसुद्धा झोपला होता. शेवटीला झोपूनच तसंच घरी घेऊन आलो होतो. तर म्हटलं आज व्हिडिओ काही शूट करू नये. आणि सेकंड डेला मग मी जे आहे ते घरातला पसारा काढला, कारण की घरात किचनमध्ये गणपतीचे 2-4 दिवस झाले इकडे तिकडे आईकडे जाण्यामुळे ना घरी खूप पसारा पडला होता आणि माझं काही लक्षच नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं आज जे आहे ते सगळी आवरावर करावी आणि किचनमधली थोडीशी साफसफाई करून घ्यावी. त्याच्यामुळे लगेच किचनमध्ये आवरायला लागले.
तर सगळ्यात पहिले जे आहे ते किचन सगळं मला पूर्ण क्लीन एकदम चकाचक करायचं होतं, कारण की थोडीशी धूळ पण पडली होती आणि सगळीकडे पसाराच पसारा झाला होता. आणि म्हटलं चला सुरुवात आहे जे आहे ते इकडून करूयात. हा जो प्लॅटफॉर्म आहे तो इकडे काही जास्त हे नव्हतं पसारा, तर म्हटलं चला पटकन इकडचा जो आहे तो करूया. पहिलं जो आहे तो मी माझा OTG छान असं व्यवस्थित पुसून वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतला. मिक्सर वगैरे जो आहे तो सुद्धा छान असं पुसून घेतला, कारण त्याच्यावरती सुद्धा धूळ पडली होती आणि त्याच्यावरचा जो कवर आहे OTGचा तो खराब झाल्यामुळे मी काढला होता आणि तो काही टाकला नाही परत, त्याच्यामुळे ना OTGवरती अजून धूळ पडली आहे. तर मला मिक्सरसाठी आणि OTGसाठी छान असं एखादा कवर वगैरे काहीतरी घ्यायचं आहे, पण काय घेऊ सुचत नाही आहे. तुम्हाला काय सुचलं तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कशा पद्धतीचा घेऊ, कारण की जास्त यूज करण्यात ह्या गोष्टी येत नाहीत. मिक्सर तरी येतो पण OTG तेवढा यूज होत नाही, तर त्याच्यावरती धूळ पडते, कारण की डेली डेली आपण काय OTGमध्ये एवढं काही बनवत नसतो. आणि ही जी माझी फ्रूट बास्केट आहे ती मला नेहमीच लागत असते फ्रूट ठेवायला, कारण की फ्रीजमध्ये सगळे फ्रूट मी ठेवते आणि जे गरजेपुरते 2 दिवसाचे जे फ्रूट्स आहेत ते मी बास्केटमध्ये ठेवते आणि आधीच असे काढून ठेवते, कारण की जेणेकरून ना एकदम थंडगार फ्रूट्स वगैरे पण आपण लहान मुलांना देऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते आजारी पण पडण्याची शक्यता असते. तर वीरूसाठी फ्रेश फ्रूट जे आहेत ते मी आधीच 2 दिवसाचे बास्केटमध्ये काढून ठेवते आणि बाकीचे जे एक्स्ट्राचे फ्रूट आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि त्यानंतर इकडचा प्लॅटफॉर्म जो आहे तो व्यवस्थित माझा क्लीन झाला आणि त्याच्यावरती म्हटलं चला आता फ्रीजवरती पसारा भरपूर पसारा पडला होता, छोटं छोटं सामान जे पटकन हातामध्ये काय असलं की आपण पटकन फ्रीजवरती वगैरे इकडे तिकडे ठेवून देतो, आपल्याला सवयच असते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं करून इतका सारा पसारा फ्रीजवरती साचला होता, काय सांगू. आणि माझं त्या फ्रीजचं कवरसुद्धा मिनिमम आता मला असं वाटतं आम्ही इकडे राहायला आलो होतो तेव्हापासून आता 1 वर्ष होऊन गेला मी काय तो फ्रीजचं कवर क्लीन केलं नव्हतं आणि तेवढी धूळ पण नव्हती इकडे, कारण किचनमध्ये ना तेवढी धूळ येत नाही इथे, तर त्याच्यामुळे एवढं क्लिनिंगची पण गरज पडत नाही. तर बघा म्हटलं चला आज ह्याला जे आहे ते निवांत वेळ आहे, तर म्हटलं kitchen छान असं क्लीन तर करतोय, सोबत फ्रीजचं कवरसुद्धा आहे ते छान असं क्लीन करून घ्यावं. तर सगळा पसारा जो आहे तो काढला मी. तर विरूचं जे कार्ड आहे ना <laughs> सुवर्णप्राशांचं, इथं फ्रीजमध्ये वरती कवरच्या खाली ठेवलं, तर मी इतके दिवस इतकं सारं त्याला शोधलं ते काय भेटलं नाही आणि आज मला नेमकंच भेटलं बघा. तर हे असे आपली कामं असतात. <laughs> तुमच्यासोबत पण असंच होत असेल ना. मग कधी कधी काय होतं ना की आपण एखादी गोष्ट ठेवतो आणि आपल्याला आठवतच नाही कुठे ठेवली आहे, आणि कधीतरी काहीतरी करायला गेलं ना की बऱ्याच दिवसांनी ती आपल्या हाताला लागते. तर अशा पद्धतीने हा माझा पण नेहमी गडबड चालत असते आणि नेहमी नितीन जे आहेत ते नेहमी ओरडत असतात की म्हणतात तुला तर ज्याला ठेवलेल्या सुद्धा गोष्टी लक्षात राहत नाहीत. तर असे हे माझे नेहमीचे कामं असतात. आणि फ्रीज म्हटलं छान असं पुसून घ्यावा. आतमधून तर मी काही क्लीन करणार नाही आहे, कारण की आतमध्ये फ्रीजमध्ये तेवढं काही सामानसुद्धा नाही आहे. तर म्हटलं जेव्हा भाज्या वगैरे आणून त्याच्या आदल्या दिवशी वगैरे छान असं एखाद्या दिवशी फ्रीज जो आहे त्याच्या आतमधून सुद्धा छान असं क्लीन करून घेईन. तर एक दिवस मी तुम्हाला छान अशी फ्रीजची टूरसुद्धा माझी नक्कीच देईन, कारण की फ्रीज वगैरे, फ्रीजच्या मागची गंमत वगैरे किंवा फ्रीज आम्ही कसा घेतला त्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर बघू शकता फ्रीजच्या कव्हरमध्ये जे पॉकेट असतं साईडने त्याच्यामध्ये सुद्धा बरंच काही छोटं छोटं सामान राहतं. तर फ्रीजवरचं कव्हर ना आपल्याला इतकं म्हणजे माझ्या तर खूप कामी येतं, कारण माझ्या जे छोट्या छोट्या गोष्टी वगैरे असतात ना, म्हणा माचीस म्हणा वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी वगैरे सगळ्या मी ना फ्रीजच्या छोट्या छोट्या बाजूच्या पॉकेट्समध्ये ठेवत असते आणि मला त्याचा खूप हेल्प होतो. आणि इकडे जो आहे ना तो तुम्हाला माहिती आहे किचनमध्ये माझ्या साईड इथे एक साईडला कोपरा आहे, जी विंडो आहे तिथे एक साईडला वॉशिंग मशीन वगैरे आहे आणि इकडे थोडंसं आहे जागा स्पेस आहे, तिथे ना मी भांड्याची जाळी वगैरे माझी किंवा जे माझे पाट चौरंग वगैरे आहेत ते मी इकडे कोपऱ्यामध्ये छान असं ठेवत असते, कारण जेणेकरून जेव्हा केव्हा लागले ना ते मला इझिली पटकन घेता येतात. आणि भांड्यांची भांडी घासून ठेवायची जाळीसुद्धा जी आहे ती माझी इथेच असते, तीसुद्धा मी जेव्हा भांडी वगैरे लावून झाली की ते सगळं इकडे ठेवत असते. तर अशा पद्धतीने हे जे आहे एक साईडला छान असं राहतं. तर इकडचं सुद्धा मी छान असं झाडून बिडून घेतलं आणि स्वच्छ पुसून घेतलं आणि म्हटलं चला आता सगळं क्लीन करून घेऊयात. आणि इकडल्या साईडला अशा पद्धतीने छान असं माझं जे आहे ते वॉशिंग मशीन आहे, हे सुद्धा छान वॉशिंग मशीन LGचं आहे, आम्ही लग्नामध्ये घेतलं होतं, खूप चांगलं निघालं आहे ह्याच्यामुळं, म्हणजे खूप छान आहे, अजूनपर्यंत तर काहीच झालं नाही आहे त्याला आणि खूप चांगलं आहे. कपडे वगैरे वॉश वगैरे खूप चांगले होतात त्याच्यामध्ये. तर तुम्हाला ह्याचंसुद्धा कोणताही आहे तो वगैरे प्रॉपर असा डिटेल पाहिजे असेल तर ते सुद्धा नक्कीच सांगा. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तो मॉडेलसुद्धा तुम्ही घेऊ शकता, छान आहे. आणि इकडे बघा माझं इकडे वरती सगळं मेकअपचं सामान आहे. विरूला आहे ते नेहमी पावडर वगैरे सांडायचं असतं म्हणून तो इकडे येत असतो आणि मी त्याला काही तिथं अजिबात येऊ देत नसते. तर बघा अशा पद्धतीने सगळं मी जे आहे ते माझं इथं ठेवलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे सामान वगैरे असतं ते सुद्धा माझं तिथेच असतं. हे झाड ह्याच्यामध्ये मला अजून लावायचं आहे, पण तो कधी योग येतो ते काही कळतच नाही आहे. तर डेलीची कामच संपत नाहीत. आणि इकडे सगळ्या पिशव्या वगैरे एक्स्ट्राच्या सगळ्या मी भरून ठेवल्या आहेत. जेव्हा केव्हा आपल्याला सामान शिफ्टिंग करायचं असतं तेव्हा त्या मला त्याच्यामध्ये गोणी वगैरे आहेत त्यासुद्धा लागतात.
तर बोलता बोलता तुम्हाला बघा माझं kitchen जे आहे ते छान असं व्यवस्थित मी सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. म्हटलं खाली भरपूर कचरा पडला होता, तर म्हटलं पहिले तो झाडून घेते, कारण की आपण क्लिनिंग करत असलो ना कचरा खाली पडला आणि तोच पायाला असा चिटकतो आणि पूर्ण घरभर होतो. त्याच्यामुळे ना इकडे तिकडे होऊ नये म्हणून तिथल्या तिथं मी लगेच भरून जो आहे तो साईडला पिशवीमध्ये ठेवत असते, जेणेकरून सगळीकडे पसरणार नाही, किचनमधला किचनमध्येच राहील आणि व्यवस्थित सगळं क्लिनिंग व्यवस्थित प्रॉपर होईल. तर अशा पद्धतीने हे जे माझं आहे ना क्लिनिंगचं रुटीन चालत असतं. 2-3 दिवस जरी आपण कुठे गेलो ना, तुम्हाला माहिती आहे, महिलांना स्पेशली माहिती आहे, इतकी कामं असतात. 2 दिवसाचा प्रवास पण घरी आल्यावर इतकी सारी कामं लागतात, कारण की इकडे तिकडे सगळा पसारा, धूळ वगैरे पडलेली असते. 2 दिवस जरी गेलो तरी पूर्ण आपल्या घराची कायापालट होते. तर तिथून आल्यानंतर सगळं आवरावरी वगैरे म्हणजे खूपच हे होतं. आता इथे माझ्या आईचं घर तर काय माझ्या बाजूलाच आहे, जवळच आहे, एक 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे चालत गेल्यावरती. पण काय होतं तरी पण गणपती वगैरे होते म्हटलं आणि तिकडे 1-2 दिवस राहण्यात वगैरे आलं आणि इकडे तिकडे जास्त करून तिकडेच आम्ही थांबायचो, त्याच्यामुळे घरामध्ये काही लक्ष जास्त देता नाही आलं, त्याच्यामुळे एवढा सारा पसारा झाला होता. आणि म्हटलं त्याच निमित्ताने मला किचनसुद्धा क्लिनिंग करून घ्यायचा होता, तर म्हटलं चला दोन्ही सोबत होऊन जाईल. सोबतच तुम्हाला छान असं माझं किचनचं जे क्लिनिंग आहे ते सुद्धा दाखवता येईल आणि माझं त्यानिमित्ताने किचनसुद्धा छान असं क्लीन होऊन जाईल. तर बघू शकता इकडे जे आहे त्याच्यावरती सुद्धा धूळ पडली होती, तर म्हटलं सगळं खाली काढून घेतलं मी, छान असं त्याला ना तारेने मस्त घासून घेतलं, छान असं वरती ओटा आहे म्हणजे ते सामान वगैरे ठेवायला केलेलं आहे आणि भरपूर मदत होते त्याच्यामुळे. ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपलं बरंच सामान जे आहे वरच्या वरी राहतं. आणि स्पेशली ना लहान मुलं असले ना सगळ्या गोष्टी वर आपल्याला ठेवाव्याच लागतात, नाहीतर लहान मुलं असले की सगळ्यांनाच माहिती एक्सपिरियन्स असणारच आहे तुम्हाला पण. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या स्पून म्हणा किंवा नाईफ म्हणा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना मी एकदम वर ठेवत असते. विरूच्या हाताला अजिबात लागू देत नाही, नाहीतर तो काही सुद्धा भांडी सोडत नाही, सगळी भांडी तो हॉलमध्ये घेऊन जायला रेडीच असतो. तर मस्तपैकी जे आहे ते किचनसुद्धा मी जे किचनचे स्टाईल्स वगैरे आहेत ना ते सुद्धा छान असे घासून घेणार आहे, कारण की बरेच दिवस झाले मला पूर्ण अशी डीप क्लिनिंग करून घ्यायचीच होती.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, Etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of.
तर बघू शकता पूर्ण जे आहे ना मी सगळं किचनचे स्टाईल्स वगैरे जे आहेत ते छान असे घासून जे थोडेसे चिकट वगैरे असं वाटत होतं ते पूर्ण घासून काढलेलं आहे स्वच्छ. आणि मग नंतर मस्तपैकी छान असं ते कपड्याने पुसून छान असं चकचकीत केलेलं आहे. असं जर घर स्वच्छ चकचकीत केलं ना अगदी खूप छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. आणि खारं पाणी असल्यामुळे ना थोडे खाऱ्या पाण्याचे डाग जग सुद्धा होतात, ते तर लगेच लगेच घासलं पुसलं तर थोडे निघतात तरी, नाही तर असं जास्त पाण्याचे खूपच डाग पडतात आणि खाऱ्या पाण्याचा खूपच हा प्रॉब्लेम येतो. आणि ते शक्यतो माझ्या किचनवरती बघू शकता ब्लॅक स्टाईल आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर तर लवकर डाग दिसून येतात. तर बघा छान अशी माझी जी आहे ती मस्तपैकी किचनची क्लिनिंग झालेली आहे. किचन ओटे मी छान क्लीन केलेत, सगळ्या खालच्या वस्तूसुद्धा बघा सगळं व्यवस्थित ठेवून छान असं पुसून वगैरे घेतलेलं आहे. सिलेंडरच्या इथला सुद्धा छान असा कचरा, कुठे जाळी वगैरे लागलेली असते ती सुद्धा छान अशी पुसून घेतली. फ्रीजवरती सुद्धा सामान व्यवस्थित ठेवलं आहे, त्याचं कवर जे आहे ते धुवायला टाकलं आहे, ते सुद्धा उद्या मस्तपैकी चकचकीत झाल्यावरती ते मग फ्रीजवरती टाकून देईल. अशा पद्धतीने जे आहे ते मस्तपैकी माझं किचनचं क्लिनिंग जे आहे ते मस्त झालेलं आहे. तर किचन क्लीन असलं ना की मला खूपच आनंद होतो आणि मस्तच वाटतं. इथे तांदूळ जे आहे ते पिशवीमधले वरती म्हणजे डब्यात भरायचे म्हणून ते काढलेत. म्हटलं चला सामान पण भरणं होईल, कारण डीमार्टचं थोडं सामान जे आहे ते मी अर्धं भरलं होतं, अर्धं डब्यांमध्ये आणि अर्धं खाली तसंच ठेवून दिलं होतं. तर म्हटलं आता तांदूळ संपले तर त्यानिमित्ताने ते सुद्धा छान असे भरून घेईन. अशा पद्धतीने जे आहे ते माझं 1 ते 1.5 तासामध्ये छान असं kitchen क्लीन झालं. कारण की वीरू स्कूलला गेला होता, तो असला ना अजिबात काही करू देत नाही. म्हटलं तो आज नेमका नाही पण आहे आणि मला किचनसुद्धा क्लीन करायचं होतं. तर म्हटलं त्याचं स्कूलचं टायमिंग होईपर्यंत पटापट जे आहे ते माझं सगळं किचनचं क्लिनिंग आवरून घेते. खाली डीमार्टच्या पिशवीमध्ये बघू शकता ते सामान ठेवलेलं आहे, ते सुद्धा मला डब्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचे, त्यासाठी मी डब्बेसुद्धा घासून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने माझं जे छोटंसं kitchen आहे ते व्यवस्थित छान असं मी क्लीन केलेलं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण इथेच थांबूयात. आणि कसं वाटलं माझं kitchen आणि किचनची क्लिनिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला वीरूच्या स्कूलचा सुद्धा टायमिंग झालेला आहे आणि त्याला मी छान असं वीरूला मस्तपैकी आता स्कूलमध्ये घ्यायला जाणार सुद्धा आहे. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत आणि तसंच स्वस्त राहा, मस्त राहा आणि भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चला भेटूया. Bye bye. Thank you so much for watching. Bye bye.